विदेशी गुंतवणूकदारांकडून होणारी विक्री आणि डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण अशा कारणांमुळे आज भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. दिवसाअखेरीस बीएसई सेन्सेक्स 533 अंकांनी कोसळून 84,679 अंकांवर आला, तर निफ्टी 167 अंकांनी खाली येऊन 25,860वर बंद झाला. प्रामुख्यानं IT, reality आणि मेटल कंपन्यांचे शेअर्स खाली आलेत. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं सुमारे 4 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. भारतीय शेअर बाजारात नकारात्मक वातावरण राहिलं. गुंतवणूकदारांनी विक्रीला प्राधान्य दिल्यानं शेअर बाजारात घसरण झाली. दिवसभरात झालेल्या चौफेर विक्रीमुळं सेन्सेक्स 533 अंकांनी घसरला आणि 84,679वर आला, तर निफ्टीमध्ये 167 अंकांची घसरण होऊन 25,860वर बंद झाला. ॲक्सिस बँक आणि इटर्नल या कंपन्यांच्या शेअर्समध्ये 5 टक्क्यांपर्यंत घसरण झाली, तर Tata Steel, UltraTech Cement, Bajaj Finance, HCL, NTPC या कंपन्यांचे शेअर्स खाली आले. दुसरीकडं Mahindra and Mahindra, Asian Paints, Trent या कंपन्यांचे शेअर्स आज वाढले. निफ्टी मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक खाली आला. जागतिक शेअर बाजारात आज घसरण झाल्यानं गुंतवणूकदारांनी विक्रीला प्राधान्य दिलं आणि बीएसई सेन्सेक्सची घसरगुंडी झाली. परिणामी आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 4 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.